राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलाय. महायुतीने जवळपास दोनशे तीस जागा जिंकल्या आहेत, तर महाविकास आघाडीला फक्त सेहेचाळीस जागांवर मजल मारता आली. या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या सुनामीचा जोरदार फटका महाविकास आघाडीला बसला. त्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं सत्ताधारी होण्याचं स्वप्न भंगलं. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा उलटला तरी महायुतीच्या फॉर्म्युल्यावर आधारित शपथविधी सोहळा झालेला नाही. याच दरम्यान सोशल मीडियावर एका राजकीय फॉर्म्युल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीने दोनशे तीस जागा जिंकल्या. यात भाजपने एकशे बत्तीस जागा जिंकल्या, तर शिंदे गटाने सत्तावन्न जागा आणि अजित पवार गटाने एक्केचाळीस जागा जिंकल्या आहेत. तसेच निवडणुकीनंतर काही अपक्ष आमदारांचीही साथ महायुतीला मिळाली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेसने फक्त सोळा जागा जिंकल्या आहेत, तर ठाकरे गटाने वीस जागा जिंकल्या आहेत, तर राष्ट्रवादीने केवळ दहा जागा जिंकल्या आहेत. महाविकास आघाडीसोबत असणाऱ्या समाजवादी पक्षाला दोन जागांवर मजल मारता आली. या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीचं पारडं जड झालं आहे. महायुतीने दोनशे तीस जागा जिंकल्याने सत्ता स्थापनेसाठी त्यांनी हालचाली सुरू केल्या आहेत. महायुतीत भाजपने मुख्यमंत्रीपदावर दावा केला आहे, तर आधी आग्रही असलेल्या शिंदे गटाने मुख्यमंत्रीपदावरील दावा सोडल्याची चर्चा आहे. महायुतीच्या सत्ता वाटपात अजित पवार गटाला अर्थमंत्री देण्याची शक्यता आहे, तर शिंदे गटाला नगर विकास खाते मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या गृहमंत्रीपदासाठी आग्रही असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे महायुतीत सत्ता वाटपाचा पेच निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. सत्ता वाटपात पदरी दुय्यम खाती पदरी पडत असल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे. मात्र दुसरीकडे नाराजीच्या चर्चा सुरू असताना महायुतीच्या शपथविधीची तारीख देखील समोर आली आहे. महायुती सरकारचा शपथविधी पाच डिसेंबर रोजी आझाद मैदानावर होणार असल्याची अधिकृत माहिती हाती आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पाच डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी होणार असल्याचे जाहीर केले. मात्र महायुतीत मुख्यमंत्री कोण आणि सत्ता वाटप कसं झालं हे अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे भाजपने एकनाथ शिंदे यांची नाराजी कशी दूर केली हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. महायुतीच्या सत्ता वाटपाच्या चर्चेदरम्यान सोशल मीडियावर महाविकास आघाडीशी संबंधित एका फॉर्म्युल्याची जोरदार चर्चा होत आहे. मागील निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेसशी हातमिळवणी केली होती. या नव्या फॉर्म्युल्याला महाविकास आघाडी नाव देण्यात आलं होतं. महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरे यांना मिळालं होतं. मात्र अवघ्या अडीच वर्षात महाविकास आघाडी कोसळलं. त्यानंतर शिवसेना फुटली आणि भाजप सत्तेवर आल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीच्या रूपानं राज्यात आगळी वेगळी आघाडी पाहायला मिळाली होती. आताही अशाच एका आघाडीचा फॉर्म्युला सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या आघाडीत शिंदे गट, काँग्रेस, शरद पवार गट, अजित पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाचा समावेश आहे. सत्तावन्न अधिक एक्केचाळीस अधिक दहा अधिक वीस अधिक सोळा अधिक चार एकूण एकशे अठ्ठेचाळीस असा फॉर्म्युला सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावरील व्हायरल फॉर्म्युल्यानुसार भाजपला बाजूला सारून महाविकास आघाडीतील नेत्याला मुख्यमंत्री होण्याची संधी असल्याची शक्यता वर्तवली आहे. राज्यातील राजकारणात या फॉर्म्युल्यानुसार सरकार स्थापित होणार नाही. या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या फॉर्म्युल्यात तसं काहीच तथ्य नाही. हा फॉर्म्युला प्रत्यक्षात खरा उतरणारा नाही. मात्र राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं.